की सरकारला नमवल्याशिवाय आपली गावं वगळली जाणार नाही, ती काळ्या दगडावरची रेष आहे. आणि सरकारला, कारण कोणताही राजकीय पक्ष असो, त्याला एकच भाषा समजते, ती म्हणजे त्याच्या पराभवाची. लोकसभेची निवडणूक आता समोर आलेली आहे, म्हणून एक शपथ आपल्या सर्वांनी एक घ्यावी आणि सोशल मीडियावर ती पाठवावी, असं एक छोटीशी कल्पना, ज्याच्यामध्ये खूप खर्च नाहीये. एक दोन बॅनर फेसबुक लाईव्ह केलं, युट्यूब लाईव्ह केलं, निश्चित भारतीय जनता पार्टी किंवा त्याच्या इतर पक्ष जे आहेत त्यांना विचार करावा लागेल की त्या लोकसभेमध्ये आमचा पक्ष हा विजयी होणार की नाही, आमचा खासदार हा विजयी होणार की नाही. पालघर हा महत्वाचा जिल्हा आहे.
Top 10 Maharashtra news मध्ये आपलं स्वागत. वसई तालुक्यातील 29 गावचा प्रश्न ऐरणीवरती आलेला आहे. सध्या वसई तालुक्यातील या 29 गावचे गावकरी जास्तीत जास्त हरकती नोंदवण्याचा प्रयत्न करत आहेत. ही गावं Vasai Virar शहर महानगरपालिकेतून कायमची वगळावी असं या गावकऱ्यांचं म्हणणं आहे. असं असताना मिलिंद खानोलकर यांनी तर एक शपथ घेतलेली आहे आणि ही शपथ सर्वांना घ्यायला देखील लावलेली आहे. या शपथीमुळे कुठे ना कुठेतरी लोकसभेच्या निवडणुकीत खासदार अडचणीत येणार आहे. त्यांनी असं म्हटलेलं आहे की जोपर्यंत 29 गावचा मुद्दा सुटत नाही तोपर्यंत आम्ही कोणालाच मतदान करणार नाही. असं असताना मिलिंद खानोलकर नेमकं काय म्हणाले जाणून घ्या या बातमीच्या माध्यमातून.
सुदैवानं लोकसभेची निवडणूक आता समोर आलेली आहे आणि म्हणून अनेक आंदोलनाचे विषय करायचे आहेत, आपल्याला करावे लागतील. इतक्या सहजतेने सरकार नमणार नाहीये याची आपल्याला जाणीव आहे. आणि मुख्य म्हणजे या हरकती जर वाढवायच्या असतील तर त्याला रस्त्यावरच्या संघर्षातून वातावरण निश्चितपणे करत राहू. परंतु ज्या दिवशी आपण हे निश्चित करू आणि सरकारपर्यंत किंवा पक्षाच्या प्रमुखांपर्यंत हे लक्षात येईल की येत्या निवडणुकीत मला भाजप किंवा त्याच्या मित्र पक्षांच्या, मग ती खासदारकीची निवडणूक असो, त्यानंतर येणारी पंचायत समिती जिल्हा परिषदेची निवडणूक असो, महापालिकेची निवडणूक असो किंवा येणारी विधानसभेची असो, या वसईकरांच्या संघर्षावर, वसईकरांनी केलेल्या संघर्षावर मीठ चोळण्याचं काम जर आम्ही सरकारने केलेलं आहे आणि त्याच्या विरुद्ध असंतोष जर वसईकर जनतेमध्ये निर्माण झालेला आहे, तो जर आम्ही शमवला नाही तर आम्हाला वसईतून मतदान होणार नाही. मतदान होणार नाही हे जरी निश्चित असलं तरी सुद्धा ते सरकारपर्यंत किंवा त्या पक्षाच्या प्रमुखांपर्यंत पोहोचणं अत्यंत महत्वाचं आहे. आणि ते जर पोहोचलं नाही तर आपण पराभव करूही देखील त्या पक्षाच्या उमेदवाराचा.
परंतु तो पराभव झाल्यापर्यंत होईपर्यंत किंवा करेपर्यंत हा निर्णय कदाचित त्या सरकारने घेतलेला असेल आणि मग त्याच्यावरती पुढची लढाई पुन्हा आपल्याला आणखी करावी लागेल. म्हणून एक शपथ आपल्या सर्वांनी एक घ्यावी आणि सोशल मीडियावर ती पाठवावी असं एक छोटीशी कल्पना, ज्याच्यामध्ये खूप खर्च नाहीये. एक दोन बॅनर बनवले, चार बॅनर बनवले, त्या बॅनर लावले, माणसाला उभा केला, आपल्या घरातल्या माणसाला केलं, गावातल्या माणसाला केलं, चार घरातल्या माणसांना एकत्र केलं, तहसीलदार कार्यालयावर आपण जमलो, सांगितलं चला ही शपथ वाचा, सोशल मीडिया आपण शपथ रेकॉर्ड केली प्रत्येकाची, फेसबुक लाईव्ह केलं, युट्यूब लाईव्ह केलं. निश्चित भारतीय जनता पार्टी किंवा त्याच्या इतर पक्ष जे आहेत त्यांना विचार करावा लागेल की त्या लोकसभेमध्ये आमचा पक्ष हा विजयी होणार की नाही, आमचा खासदार हा विजयी होणार की नाही. पालघर हा महत्वाचा जिल्हा आहे. पंतप्रधानांचे सगळे मोठे प्रोजेक्ट आणि इतर प्रोजेक्ट सुद्धा पालघर जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्यासाठी खासदार तिकडचा लोकप्रतिनिधी हा आमच्या पक्षाचा असला पाहिजे. ही निश्चितच अशी मोदींची इच्छा आहे आणि ती देवेंद्र फडणवीसांना पूर्ण करावी लागणार आहे. याचाच फायदा आपण घेऊन या पक्षाला कसा आपण मतदान होणार नाही या दृष्टिकोनातून आणि ते त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करू. मी एक छोटीशी शपथ जी आपण घ्यावी अशी माझी एक संकल्पना आहे. बाकीचे सुद्धा आंदोलन आपण करायचीच आहेत, ती मी वाचून दाखवतो की मी शपथ घेतो घेते की वसईचा हरित पट्टा, सांस्कृतिक ऐतिहासिक वारसा व गावपण नष्ट होऊ नये म्हणून कडवा संघर्ष करून महापालिकेतील गावं मुक्त करण्याचा सरकारकडून मिळवलेला निर्णय रद्द करणारे भाजप व मित्र पक्षाचे सरकार यांनी तो निर्णय तात्काळ पुनर्स्थापित करून वसईकरांच्या इच्छा आकांक्षांची पूर्तता केली नाही तर या पुढील लोकसभा ते ग्रामपंचायत निवडणुकीत भाजप किंवा त्याच्या मित्र पक्षांच्या उमेदवारास मी कदापि मतदान करणार नाही. अशी एक शपथ म्हणजे 50,000 हरकती आपण नोंदवू, पण हे आपल्या प्रत्येक कार्यकर्त्याला आणि प्रत्येक घरामध्ये हे शक्य आहे. लाख 2 लाख सुद्धा हे असे व्हिडिओ आपण सोशल मीडियावर लोड केले तर त्या प्रत्येक त्या पक्षाला, भारतीय जनता पार्टीला, माझे काही मित्र आले भारतीय जनता पार्टीचे, ते पदाधिकारी आहेत पण ते सातत्याने गावाच्या बाजूने आहेत. जरी तुम्हाला वाईट वाटलं तरी चालेल, परंतु हे आम्हाला करावं लागणार आहे नाईलाजाने. तुम्हीही सांगून देवेंद्र फडणवीस ऐकत नाहीत हेही आम्ही बघितलेलं आहे. त्यामुळे ही एक संकल्पना आहे. असा विचार होता की 5 मार्चला आपल्यावर मोठा लाठीचार्ज झाला होता. 5 मार्च हा वसईतला एक काळा दिवस आहे, तिथेही झाला होता. वाघोली गावातील लोकांना घराघरातून काढून मारलेलं होतं. या दिवशी सर्वांनी आपण एकत्रित तिकडे जमावं, ह्या शपथीचे बॅनर्स लावावेत आणि सामूहिकरित्या किंवा वैयक्तिकरित्या या शपथीचं वाचन करून ते सोशल मीडियावर जास्तीत जास्त जावं. त्यानंतर हा आपला निर्णय मिळेपर्यंत हे आपला जो कार्यक्रम आहे हा सातत्याने चालू राहील आणि रोज त्या देवेंद्र फडणवीसांना असं टेन्शन आलं पाहिजे की निश्चित किती किती पद्धतीने माझ्या खासदाराचा पराभव करण्याचा विचार वसईकर जनता करत आहे. त्यानंतर काही जे आंदोलन आहेत ती सुद्धा आपण जसं समीर म्हणाला किंवा जी काय ठरतील आपली ती आपण आंदोलन रस्त्यावरची करावी लागतील, कारण त्याच्याशिवाय आपल्या हरकतींमध्ये वाढ होणार नाही. हा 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 आपला इतिहास आहे, म्हणून रस्त्यावरची आंदोलन करावी लागतील. हरकती आपण छापलेल्या आहेत, दोन पद्धतीच्या हरकती गेलेल्या आहेत. एक मी माझ्या पद्धतीने सुरुवातीला हरकत तयार केली होती की जेणेकरून कुठेतरी याला गती यावी म्हणून, नंतर जॉनने आणि सगळ्यांनी बसून काय अजून एक हरकत केलेली आहे. हरकत काय लिहिलंय हे महत्वाचं नाही, माझी हरकत आहे आणि मला सुनावण्याची संधी मिळावी एवढंच महत्वाचं त्यातलं आहे. मुद्देही महत्वाचे आहेत, त्याला मी दुर्लक्षित करून चालत नाही, परंतु माझी हरकत तिथे पोहोचली पाहिजे, एक ओळीची असो किंवा 100 ओळीची असो ती पोहोचली पाहिजे. ह्यासाठी आपण प्रयत्न करू. विभागाविभाग गावागावामध्ये काही लोकांना ती जबाबदारी द्यावी लागेल, त्याची यादी बनवावी लागेल, त्याचा फॉलोअप घ्यावा लागेल आणि तिकडच्या कार्यकर्त्यांना पुन्हा एकदा भेटून त्यांच्या पाठीवरनं हात फिरून त्यांना जागृत करून या कामाला लावावं लागेल. विशेषतः महिलांची उपस्थिती, काल पण एक दोनच महिलांची उपस्थिती होती, आज महिलांची उपस्थिती दिसत नाहीये. महिला या संघर्षामध्ये मोठ्या प्रमाणात होत्या याची मला जाणीव आहे. पुन्हा एकदा वसईकर महिलांना त्यांच्या पुढच्या भावी पिढीची काय पाडून ठेवल्याची संकल्पना, यांची संकल्पना आपल्याला द्यावी लागेल आणि ती देऊन त्यांना सुद्धा आपल्याला या संघर्षात आणावं लागेल. यासाठी आपण सर्वांनी एकत्र बसून, जसे काल बसलोय आज बसलोय, चर्चा झाली, त्याच्यात कुठचाही वाद आणि दुही असा विषय नाहीये. उद्दिष्ट आपलं एकच आहे की गावं आमची मुक्त झाली पाहिजे, आमचा हरितपट्टा टिकला पाहिजे, आमचा निसर्ग टिकला पाहिजे, आमचा ऐतिहासिक वारसा जो आहे तो टिकला पाहिजे, आमची संस्कृती टिकली पाहिजे. जी आज बिघडती जाताना आपण जे टॉवर होत आहे त्यातून आपली संस्कृती आणि सगळ्याचा ऱ्हास होणार आहे याचं दुःख आपल्या प्रत्येकाला आणि चीड आहे, म्हणून आपण इथे आलेलो आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकसभेच्या निवडणुकीत मिलिंद खानोलकरांनी जी शपथ घ्यायला सांगितलेली आहे त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी येणाऱ्या काळामध्ये पालघरचे खासदार अडचणीत येऊ शकतात. असं असताना भारतीय जनता पार्टी नेमकी काय भूमिका घेईल हे पाहण्यासारखं ठरेल. परंतु या सर्व विषयावरती कुठेच बहुजन विकास आघाडीचे नेते बोलताना दिसत नाही. तर दुसरीकडे आमदारांनी देखील गावोगावी जाऊन मिटिंग घ्यायला सुरुवात केलेली आहे. आता या हरकती जास्त प्रमाणात कोण नोंदवणार हे काळच ठरवेल, परंतु कुठे ना कुठेतरी मिलिंद खानोलकर यांच्या या शपथीमुळे कुठे ना कुठेतरी पालघरचे खासदार मात्र अडचणीत येणार. आपल्याला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया करून top 10 Maharashtra news चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Top 10 Maharashtra news, Vasai Virar.